नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण नवीन ह्या चॅनलमध्ये असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलचे पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, हवामान विभागाअंतर्गत ज्या माहिती आपण अपडेट्सनुसार पाहणार आहोत, तर आज आपण पाहणार आहोत की हवामान महाराष्ट्र आणि इतर महाराष्ट्रात लगतच्या काही राज्यांमध्ये कसं राहणार आहे. तर चला मित्रांनो, आपण सुरू करूया. तो आपण बघू शकता, अंदमान निकोबार हा जो भाग आहे हा समुद्री भागात आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल की वातावरण हे सक्रिय झालेलं असून मान्सूनचं काही प्रमाणात महाराष्ट्रात मान्सून हा काही दिवसासाठी बंद होता, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा सुरूच होता. तर आपण महाराष्ट्रात कोणत्या भागामध्ये काय स्थिती राहणार आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर आपण बघू शकता, अंदमान निकोबारकडून जे सक्रिय झालेलं क्षेत्र आहे मान्सूनचं ते आपण बघू शकता. विशाखापट्टणम आणि बेंगलुरूच्या मधून हैदराबादच्या दिशेने येताना आपल्याला दिसत आहे. तर पुढील काही दिवसांमध्ये हे क्षेत्र, तर मित्रांनो, जे क्षेत्र आपण पाहत आहात ते महाराष्ट्रात लवकरच सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा जो पट्टा जो तयार झालेला आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रातील हैदराबाद, बेंगलुरू, बेलगाव, मुंबई, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, नागपूर ह्या मोठ्या शहरांना त्याचा फटका बसणार आहे. तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा या भागामध्ये होऊ शकतो असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. तर आपण बघू शकता, आज हैदराबाद, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, हुबली, बल्लारी, तलाय, नांदेड, नाशिक, मुंबईचा काही भाग, नागपूर, अकोला, जळगाव, सातारा हा जो भाग आहे ह्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की अत्यंत बादल जमा झालेले असून काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचं तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. आणि आपण हैदराबाद आणि सोलापूर शहरातील काही बिदर असेल, कलबुर्गी असेल, विजापूर, सांगली, सातारा, अकलूज, बागलकोट, मानवी हा जो भाग आहे, तर वर पाहायला गेलं तर वारंगल, रामगुंडम, लातूर, नांदेड, अहमदाबाद, पुणे, अहमदनगर, चंद्रपूर, कापसी, सेगाव, अमरावती, जळगाव, मालेगाव, औरंगाबाद, नागपूरच्या लगतची काही वर बितूल, खांडवा, बारवानी, नंदुरबार, इंदोर, गुजरातमधील काही शहरं आहेत. तर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता ढगांची गर्दी होताना आपल्याला दिसत आहे. तर हे जे पट्टा आहे जो अंदमान निकोबार समुद्राकडून हैदराबाद, बेंगलुरू, विशाखापट्टणम, भुवनेश्वरच्या मार्गे आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. तर महाराष्ट्रामध्ये पुढील काही दिवसांमध्ये भरपूर प्रमाणात मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण बघू शकता प्रमुख शहरांमध्ये म्हणलं तर नाशिक, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, अकोला, नागपूर, रायपूर, तलोय, हैदराबाद ह्या शहरांमध्ये आपण बघू शकता मुसळधार तर काही ठिकाणी, तुरळक तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर मित्रांनो, अरबी समुद्राकडून येणारे वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने येत असून जो बंगालच्या उपमहासागराकडून येणारे वारे आपण बघू शकता. हा जो सर्कल तयार झालेला आहे हा सर्कल चक्रीवाद स्वरूपाचा सर्कल असून याचा परिणाम पुढील काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी आणि हवामान अंदाजाचा जो आपल्यापर्यंत मेसेज आहे तो व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोचवत जाऊ. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी प्रेस करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला असे व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर आपला व्हिडिओ कसा वाटला, आपण कुठून व्हिडिओ पाहता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना हवामान विभागाच्या ज्या काही व्हिडिओचे अपडेट येतील त्यांची माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचली. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.